लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत पाहायला मिळतं की नंदिनीचा वाढदिवस हा आनंद निवासमध्ये साजरा होणार असतो. तेव्हा नंदिनी ही जीवाची वाट पाहत असते. तेव्हा एक तिची मैत्रीण बोलते की जीवादादाची वाट पाहताय का? तेव्हा ती नंदिनी बोलते, जे येणारच नाहीत त्यांची काय वाट पाहायची? तेव्हा जीवा तिकडनं आनंद निवासचा चं घर घेऊन हातामध्ये येतो आणि तेव्हा जीवा बोलतो, हे घर म्हणजे ती, ती म्हणजे हे घर. आणि दुसरीकडे पाहायला मिळतं की दुसरीकडे पाहायला मिळतं की जीवाने ज्याच्यासोबत कॉन्ट्रॅक्ट साईन केलेला असतो तो बोलतो, नंदिनीला जे हवं आहे ना ते मिळणारच नाही, पण जे तिला मिळणार आहे ते पाहून तिच्या पायाखालची जमीन सरकेल. दुसरीकडे अजून काव्या आणि पार्थ यांची लव्ह स्टोरी दाखवली आहे. तर पुढे पाहायला विसरू नका लग्नानंतर होईलच प्रेम. आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट्स आणि करायला विसरू नका. धन्यवाद.